नमस्कार. ज्या चार गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे त्या चार गोष्टी वापरल्यानंतर प्रत्येक नात्यातला प्रत्येक वाद हा आपण सहज आणि सोप्या पद्धतीने सोडवू शकतो. या चार गोष्टींमधल्या पहिल्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या तर मी जनरली यो कायम वापर करतच असतो, पण जी शेवटची गोष्ट मी सांगणार आहे ती गोष्टीपर्यंत व्हिडिओ स्किप करू नका, कारण ती गोष्ट अशी आहे की जी गोष्टीचा वापर न केल्यामुळे भैयूजी महाराज सारख्या मोठ्या माणसाला, ज्यांनी स्वतः धर्मगुरू म्हणून अनेकांना शिक्षण दिलं, ज्यांनी राजकारणातल्या कित्येक मोठ्या मोठ्या लोकांना, मोठ्या मोठ्या उद्योगपती लोकांना काही तत्वाच्या गोष्टी समजवल्या, शिकवल्या आणि त्यानुसार त्यांना जगणं शिकवलं, त्या भैयूजी महाराजांनी स्वतः सुसाईड केला हे जगजाहीर आहे. जी चौथ्या नंबरची गोष्ट आहे ती मी सांगेपर्यंत तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. तर चला सुरुवात करतो पहिल्या गोष्टीला. पहिली गोष्ट आहे अनबायस्ड असणं, निष्पक्षपातीपणे विचार करणं. बघा काय आहे की दोन लोकांमध्येच रिलेशन असतं. ज्या दोन लोकांमध्ये रिलेशन आहे त्या लोकांमध्ये जर कुठल्या गोष्टीने वाद होत असतील, कुठल्या एखाद्या मुद्द्यावर जर त्यांचं पटत नसेल, तर त्या दोन लोकांमध्ये तिसरी व्यक्ती ही फक्त दुरून पाहणारी राहू शकते, जी हे ठरवू शकते की चुकतंय कोण आणि बरोबर कोण, जर का ती व्यक्ती धार्मिक, पवित्र मनाची आणि अनबायस्ड असेल. पण अशा वेळेस काय होतं की तिसऱ्या व्यक्तीला जर आपण आपला वाद सांगून सांगून सोडवण्याचा प्रयत्न केला तर कदाचित ती व्यक्ती भावनिक प्रेमाच्या किंवा कुठल्या तरी वैरभावनेच्या दृष्टीने कोण्यातरी एखाद्याचीच बाजू घेऊ शकते. अशा वेळेस तिसऱ्या व्यक्तीला मध्ये न टाकता जर आपल्याच जीवनाचा चित्रपट, आपल्याच वादाचा चित्रपट, आपल्याच नात्याचा चित्रपट एक तिसरी व्यक्ती म्हणून, प्रेक्षक म्हणून जर आपण पाहिला तर काय होईल की आपण जे स्वतःच्या बाजूने वकील बनतो आणि इतरांच्या बाजूच्या वेळेस जेव्हा जज बनतो ते न बनता आपण जज बनू दोघांच्यासाठी, आणि त्याच्याने जेव्हा आपण प्रॉब्लेमकडे बघू तेव्हा स्वतःसाठी वकिली न करता, दुसऱ्यासाठी सेपरेट एकटा जज न बनता दोघांसाठी जज बनून निष्पक्षपातीपणे पाहून त्या प्रॉब्लेममध्ये चुकतंय कोण आणि बरोबर कोण हे नक्की शोधू शकतात. बरं, जे मुद्दे मी सांगतोय ते मुद्दे मी सांगतोय म्हणून ऐकत बसू नका. मी अशा ठिकाणून तुम्हाला पुरावे काढून देतोय की ज्याच्यातलं महान तत्वज्ञानाला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. आतापर्यंत हिंदू धर्मातील जेवढे धर्मग्रंथ आहेत त्याच्यातला सगळ्यात महान धर्मग्रंथ ज्याचं नाव आहे भगवद्गीता. भगवद्गीतेमध्ये तुम्हाला या गोष्टीचं सगळं काही माहिती सापडू शकते. बघा, दोन लोकांचं युद्ध झालंय दुर्योधन आणि अर्जुन याच्या वादामुळे. दुर्योधन आणि अर्जुनाच्या वादात कौरव पांडवांचं महाभारतात युद्ध झालं. म्हणजे इथं दोन लोक आले. जी तिसरी व्यक्ती होती कृष्ण म्हणून, त्यांना कळत होतं की चुकतंय कोण आणि बरोबर कोण. त्यांनी दुर्योधनाला जाऊन समजवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी ऐकलं नाही, युद्ध झालंच. याच्यातला पहिला आणि दुसरा श्लोक जो आहे पहिल्या अध्यायातला, तिथून आपण सुरुवात करतो आहोत भगवद्गीतेच्या सगळ्या गोष्टी सोडवायला. आणि त्याच्यातलं आत्ता जो पहिला दिवस आहे त्याच्यातला पहिला हा एपिसोड आहे, ज्याच्यात पहिल्या अध्यायातला पहिला श्लोक आहे. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आल्यानंतर युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केलं? आणि दुसरा आहे, संजय म्हणाला, हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला आणि त्याने पुढील प्रमाणे बोलण्यास आरंभ केला. बघा, याच्यामध्ये काय होतंय की धर्मक्षेत्र हे एक कुरुक्षेत्र जे आहे त्या ठिकाणी पवित्र जागा होती, जिथं पवित्र काम केलं जात होतं. म्हणजे काय झालं, धर्मक्षेत्राचं रूपांतर युद्धभूमीत झालं. म्हणजे आता आपल्या मनाच्या बाबतीत जर विचार केला तर आपल्या मनामध्ये जे दुर्गुण आहेत, आपल्या मनामध्ये जे वादाचे कारण आहेत, यांना जर तुम्ही वेळीच आवर नाही घातला तर विचारांचं, भावनांचं युद्ध हे अटळ होतं. आधी सुरुवात स्वतःपासून होते आणि मग जसं जसं आपण ते पुढे जातो तसं तसं आपला दुर्योधन बनायला लागतो. जसं दुर्योधनाला धृतराष्ट्राने वेळीच आवर घातला नाही, त्रास सगळ्यांना झाला, तसं मनाचे जे युद्धातले भाव आहेत, जसे अर्जुनाच्या मनात असतील, दुर्योधनाच्या मनात असतील, या मानसिक युद्धांचं जे काही गोंधळ होता हा वेळीच सोडवला न गेल्यामुळे मनाचं युद्ध अटळ झालं, ते बाहेर आलं आणि मग ते भौतिक युद्ध तयार झालं. म्हणजे काय होतं की जेव्हा रिलेशनशिपमध्ये जर का तुम्ही मन शांत असेल तर तुमचं हे धर्मक्षेत्र पवित्र राहील, जर मन शांत नसेल तर ते धर्मक्षेत्र पवित्र राहणार नाही. तिथं विचारांचा, भावनांचा कल्लोळ माजेल आणि जो कल्लोळ माजेल तो सोडवण्यासाठी तुम्हाला तिसरी व्यक्ती बनून अनबायसली त्या गोष्टीकडे पाहावं लागेल. दुर्गुणांसाठी, भावनांसाठी अनबायस झाल्याशिवाय कुठे चुकतंय, कशामुळे चुकतंय, याला पर्याय काय तुम्ही शोधू शकत नाही. म्हणून निष्पक्षपातीपणे जर तुम्ही त्या गोष्टी केल्या तर ठीक, नाही तर मनातलं युद्ध बाहेर पडेल. बाहेर पडलेलं युद्ध तुमच्या रिलेशनशिपमध्ये जेवढे लोक आहेत त्यांच्यावर असर करेल. तुमची चिडचिड, तुमचा राग, तुमचा द्वेष, तुमचा हेवा या सगळ्या गोष्टी त्या समोरच्या व्यक्तींवर असर करतील, परिणामी तुमचे नाते बिघडतील. म्हणून शक्यतो प्रयत्न करा की आतल्या भावनांना आवर घाला. त्या भावनांना आवर घालण्यासाठी अगोदर तुम्ही अनबायसली तुमच्या आयुष्याचा वादाचा चित्रपट तिसरी व्यक्ती बनून बघा. पहिला पॉइंट संपला. बघा, याच्यात काय आहे की धृतराष्ट्र घाबरला होता का का ते क्षेत्र धार्मिक आहे, म्हणजे सद्गुणी पांडूच्या पुत्रांना त्याचा फायदा होईल. याचा दुसरा अर्थ असा होतो की जर तुमची दिनचर्या पवित्र असेल, जर तुम्ही सद्गुणी असाल, जर तुम्ही चांगले असाल तर तुमच्या शांत मनाचा तुम्हाला कायमच फायदा होईल. जर तुम्ही मन शांत ठेवत नसाल, जर तुम्ही सद्गुणी नसाल, तुमची दिनचर्या सद्गुणी नसेल तर मात्र तुमच्यातले मनातले आतले विचार, भावना ह्या इतक्या प्रबळ बनतील की काम, क्रोध, वासना या सगळ्या गोष्टी तुमच्यात वर येतील आणि त्याचे परिणाम तुमच्या नात्यातील लोकांवर होतील, वाद वाढतील.
पुढचं आहे <clears throat> दुसरा मुद्दा सांगतोय की धृतराष्ट्र आंधळा होता. बघा काय आहे की बऱ्याचदा आपण मान्य करत नाही की आपण एखाद्या गोष्टीच्या बाबतीत अज्ञानी आहोत, आपल्याला ते माहीत नाही. आपण काय करतो, आपल्या इगोच्या आड लपून आपण ती गोष्ट मान्य न केल्यामुळे मला सगळं कळतं, मला सगळं माहिती, तो मला अक्कल शिकवेल का, त्याला काय गरज आहे, मला काय येत नाही का, मला का जमणार नाही का, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, या गोष्टींनी काय होतं की जसं धृतराष्ट्र आंधळा होता तो मान्य करत होता, संजयाला सांगत होता की बाबा रे तिथं युद्धक्षेत्रावर काय होतंय, जी माहिती ती मला सांग. म्हणजे आंधळा आहे तो मान्य करतो आणि दुसऱ्याकडून ज्ञान घेतो. तुम्ही जोपर्यंत मान्य करत नाही की तुमचंही चुकतंय, तुम्हालाही कळलं कळत नाहीये, तुमचाही काहीतरी वाद आहे, तुमचाही काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुमच्यातही काहीतरी कमतरता आहे, तोपर्यंत तुमचा प्रॉब्लेम सुटणं मुश्किल आहे. कारण तुम्ही कितीही प्रयत्न केला की मी आंधळा नाहीये, तुम्ही खोटे खोटे डोळसपणा दाखवला, तो लपून राहत नाही, तो तुमच्या हावभावातून, तुमच्या बोलण्यातून, तुमच्या डोळ्यांमधून व्यक्त होतो म्हणजे होतो. म्हणून शक्यतो अज्ञानी माणसाने, एखादी कमतरता असलेल्या माणसाने त्याची कमतरता असेल तर ती मान्य करावी, जेणेकरून तुम्ही त्या गोष्टीच्या आड लपून इतर नाते खराब करून घेणार नाही. पुढचं <clears throat> तिसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की तुम्ही जसे आत आहात तसेच बाहेर राहा. म्हणजे काय, तुम्ही आतून वेगळे आणि बाहेरून वेगळे राहण्याचा जर प्रयत्न केला तर होईल काय, तुम्हाला वाटेल मी काहीतरी आतून लपवतोय आणि जगाला बाहेर कळत नाहीये, तर तसं नाही. इमोशनल इंटेलिजन्सच्या म्हणण्यानुसार तुमचे सात आठ टक्केच फक्त शब्द काम करतात, उरलेले ब्याण्णव त्र्याण्णव टक्के कोण काम करतं, तर ते काम करतं तुमचे डोळे आणि तुमचे हावभाव. जर तुम्ही तुमच्या डोळ्यांमधून हावभावामधून आपोआप व्यक्त होऊन जात असाल तर तुम्ही लपवाल कसं काय. कदाचित एखादा ती काहीतरी त्याच्यात ट्रिक करून, काहीतरी त्याच्यात वेगवेगळ्या कृत्य करून त्याच्यात थोडाफार त्या गोष्टी लपवायला पारंगत होऊ शकतो, पण अरे तुम्ही आतून तर तुम्हाला माहिती आहे ना की तुम्ही खोटे आहात. जर तुम्ही आतून खोटे आहात, जगाला बाहेरून चांगले दाखवत आहात, याचा अर्थ तुम्ही खोट्या आयुष्याचा भाग आहात. तुम्ही खोट्या गोष्टींच्या आड लपून तुम्ही खोटंच आयुष्य दुसऱ्यांवर लादत आहात. परिणामी जेव्हा ते खरं समोर येतं त्यावेळेस मात्र तुमचा मोठा प्रॉब्लेम होतो आणि अशा वेळेस आहेत ते रिलेशन खराब होतात, तुमच्या रिलेशनमध्ये वाद येतात. बघा, आपलं जर का चुकीचं असेल, आपलं जर वाईट असेल तर ते आपण लपवतो, दुसऱ्याचं मात्र पाहतो. एक जुनी म्हण आहे, आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं पाहायचं वाकून. धृतराष्ट्राने काय म्हणायचं, धृतराष्ट्र पहिल्याच श्लोकात काय म्हटलंय बघा की माझे आणि पांडूचे पुत्र, म्हणतो का माझे पुतणे नाही म्हणत, म्हणजे किती हा द्वेष आहे. माझे माझे चांगले, पांडूचे त्याचे खराब आहेत. म्हणजे तुम्ही स्वतःला चांगलं म्हणतात, दुसऱ्याला वाईट म्हणतात, का वाद होणार नाही? तुम्ही जर द्वेष ठेवला वाद होतीलच. म्हणजे तुम्ही तुमच्या तुमच्यात ठेवलेले द्वेष आणि तुम्ही तुमच्या जे आतमध्ये आहात ते वेगळं आणि बाहेर आहात ते वेगळं दाखवत असाल तर तुमच्या द्वेषांमुळे, तुमच्या रागांमुळे तुम्ही या गोष्टीतनं बाहेर पडत नाही तोपर्यंत तुमचे वाद होतच राहतील. तो दुसऱ्या नंबरच्या श्लोकमध्ये काय सांगितलंय बघा, दोन मन जे आहेत ते एकत्रित येतात. या एकत्रित आलेल्या मनांमध्ये कधी कधी मतभेद होतात. आता आपण ठरवायचंय की आपल्याला मतभेद हवेत की मनभेद हवेत. जर तुमचे एखाद्या गोष्टीने मतभेद होत असतील तर काही काळासाठी ज्या मुद्द्यावर मतभेद होत असतील तो मुद्दा बाजूला ठेवून आपण आपलं आहे ते रिलेशन जसंच्या तसं चालू नाही ठेवू शकत का? दोन भावांमध्ये जर शेतीच्या बांधावरून वाद असेल तर बांध हा विषय बाजूला ठेवून इतर रिलेशन आपण सगळं सारखं नाही ठेवू शकत का? योग्य प्रमाणे आपण नाही राहू शकत का? राहू शकतो. जेव्हा तो तिसरा मुद्दा तुमच्यामध्ये येतो ज्याच्याने तुमच्यात वाद आहेत त्यावेळेस पुन्हा तीच पहिली ट्रिक वापरा जी मी पहिली सांगितली की तुम्ही त्या वादाकडे अनबायसली बघा, निष्पक्षपातीपणे बघा. तो चित्रपट तुम्ही दोघांनी बाजूला सरकून तिसरी व्यक्ती बनून बघा आणि मग तुम्हाला कळेल चुकतंय कोण आणि बरोबर कोण. आणि आता शेवटची गोष्ट सांगतो ज्याच्याने तुम्हाला समजेल की का भैयूजी महाराजांसारख्या मोठ्या माणसाने सुसाईड केलं असावं. ती गोष्ट म्हणजे दुसऱ्या श्लोकामध्ये जे सांगितलंय संजयांनी की दुर्योधन आचार्यांकडे गेला. का गेला? का तो त्या परिस्थितीत सांगायला गेला की आचार्य पांडवांची ही परिस्थिती आहे, आपली ही परिस्थिती आहे, याच्यात काही चूक असेल, बरोबर असेल तर तो त्यांना काहीतरी सूचना तरी करेल किंवा काहीतरी त्यांच्याकडून ज्ञान तरी घेईल. म्हणजे बऱ्याचदा जेव्हा आपल्या मनात काही गोंधळ चालू असतो, आपल्या मनात काही वाद चालू असतो, एखादा मोठा प्रॉब्लेम असतो जो आपल्याला खूप छळतो, त्रास देतो, अशा वेळेस आपला प्रॉब्लेम आपल्यापेक्षा वरिष्ठ किंवा आपल्यापेक्षा ज्ञानी किंवा कमीत कमी आपल्या खूप जवळच्या व्यक्तीजवळ सांगितलाच गेला पाहिजे. जर तुम्ही तुमचा प्रॉब्लेम तुमच्या जवळच्या व्यक्तीला सांगत नसाल, तुमच्यापेक्षा ज्ञानी किंवा वरिष्ठ व्यक्तीला सांगत नसाल तर तुमच्या प्रॉब्लेमला सोल्युशन मिळत नाही. कधी कधी आपण let go करणं सोडून देतो, त्या गोष्टीला चिपकून राहतो आणि परिणामी ती गोष्ट मध्ये इतकी घर करते की भैयूजी महाराज सारखे मोठे मोठे व्यक्तींनी आतापर्यंत सुसाईड केलेलं आहे. अशा असंख्य लोकांच्या मनात या गोंधळाच्या भावना चालू असतील. हात जोडून विनंती करतो, तुमच्या जवळच्या व्यक्तीला, आईला, बहिणीला, भावाला, पत्नीला, मित्राला, नातेवाईकाला, गुरुजींना, शिक्षकांना, कोणालाही सांगा. पण तुमच्या मनात जर गोंधळ असेल, जो तुम्हाला खूप छळत असेल, तुमच्या मनात सुसाईडची भावना येत असेल तर कृपया करून ती गोष्ट कोणाला तरी जवळच्या व्यक्तीला सांगा आणि त्याच्यावर जे आता मी चार गोष्टी सांगितल्या त्या पद्धतीने सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न करा. तुमचे नात्यातले वाद शंभर टक्के मिटतील. इथून पुढे आपण आपल्या भगवद्गीतेच्या सर्व अध्यायांना सुरुवात करत आहोत.
प्रत्येक अध्यायातल्या प्रत्येक श्लोकांमध्ये काय मानसिकता लपलेली आहे ती आपण बाहेर काढत आहोत. जी मानसिकता आपण बाहेर काढत आहोत त्याच्यात आपल्या आयुष्यातले जे काही त्रास असतील, प्रॉब्लेम्स असतील, त्या सगळ्यांवर काही सोल्युशन निघेल का ते पण आपण शोधणार आहोत. त्याप्रमाणे मी पण जगण्याचा प्रयत्न करेल, तुम्हीही जगण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी. अपेक्षा करतो माझे आतापर्यंतचे जेवढे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला नक्की आवडत असतील. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर ते लाईक करा, कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझं channel My Problems My Solution सदैव तुमच्या सेवेत तत्पर आहे. रामकृष्ण हरी.